शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय NEWS TODAY चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
शिवसेनेच्या वर्धापन दिनानिमित्त तसेच शिवसेनेचे ठाकरे गटाचे विनोद बंडूशेठ दळवी यांच्या वाढदिवसानिमित्त राणेनगर शिवसेना जनसंपर्क कार्यालय येथे शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे उपनेते सुनील बागुल, दत्ता गायकवाड, माजी आमदार वसंत गीते, जिल्हा प्रमुख डी जी सूर्यवंशी या मान्यवरांच्या हस्ते पॅथॉलॉजी लॅबचे उद्घाटन करण्यात आले. शिवसेनेच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. त्याचाच एक भाग म्हणून सामाजिक कार्यकर्ते तसेच शिवसेनेचे पदाधिकारी विनोद दळवी यांच्या वतीने वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. विविध मान्यवरांच्या उपस्थितीत केक कापून विनोद बंडूशेठ दळवी यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याचा कार्यक्रम पार पडला. इंदिरानगर, राणेनगर व पाथर्डी फाटा परिसरातील नागरिकांच्या आरोग्यासाठी पॅथॉलॉजी लॅब सुरू करण्यात आली. तसेच यावेळी सार्वजनिक आरोग्य अबाधित राहावे या दृष्टीने जंतुनाशक धूर फवारणीही पसरवण्यात आली. इयत्ता दहावी व बारावीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमासाठी शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे उपनेते सुनील बागुल, दत्ता गायकवाड, माजी आमदार वसंत गीते, जिल्हा प्रमुख डी जी सूर्यवंशी, सुभाष गायधनी, नाना पाटील, निलेश साळुंखे, रवींद्र गामणे, राजेंद्र कदम, राजेंद्र सावंत, विष्णू पवार, आकाश कदम, प्रवीण चव्हाण, महेश चव्हाण, कौस्तुभ दळवी, अभिजित खरोटे, सुधीर महाले, विविध मान्यवर या भागातील विद्यार्थी व नागरिक उपस्थित होते.
आज शिवसेनेचा वर्धापन दिन साजरा होत आहे. हिंदुहृदय सम्राट माननीय शिवसेना प्रमुखांनी शिवसेनेची स्थापना या महाराष्ट्रामध्ये जर कशासाठी केली असेल तर खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रामध्ये सामाजिक कार्यकर्ते झालं पाहिजे, लोकांच्या सुखदुःखामध्ये गेलं पाहिजे, लोकांच्या अडीअडचणी सोडवल्या पाहिजे, ही आदरणीय शिवसेना प्रमुखांची भावना होती. आणि त्या भावनेच्या माध्यमामधूनच या ठिकाणी बंडू शेठ आणि वैशालीताई यांनी अतिशय चांगल्या प्रकारचा उपक्रम या ठिकाणी घेतला आहे. पॅथॉलॉजी लॅब या नागरिकांसाठी मोफत त्यांनी या ठिकाणी सुरू केलेली आहे. त्याचबरोबर या परिसरामध्ये जे विद्यार्थी आहेत ज्यांनी चांगले गुण मिळवले त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप द्यावा ह्या हेतूने त्यांचा सन्मान देखील आज या ठिकाणी आपण करतो आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं जे शिवसेना प्रमुखांना अभिप्रेत आहे असं काम या ठिकाणी बंडू शेठ आणि वैशालीताई करते याचा आम्हाला अभिमान आहे. आज आपण बघतो आहे की या महाराष्ट्राचं चित्र काय आहे.
या ठिकाणी आभार मानेन की शिवसेनेच्या माध्यमातून शिवसेनेच्या माध्यमातून ऐंशी टक्के समाजसेवा आणि वीस टक्के राजकारण आपण या ठिकाणी करत आहात. मागच्या वेळेस राऊत साहेबांच्या हस्ते आपल्या कार्यालयाचं उद्घाटन झालं. शिवसेनेचं संपर्क कार्यालय कसं असावं, एकोणसाठ वर्षापूर्वी जे झालेले शिवसेनेचं संपर्क कार्यालय मुंबईतलं आहे तसंच कार्यालय या ठिकाणी याच ठिकाणी या ठिकाणी झालेलं आहे. आणि मला चांगलं आठवतं, मुंबई नाक्याच्या चौफुलीवर बसून मी बी त्या ठिकाणी तीच सेवा करत होतो. आज या ठिकाणी ॲम्ब्युलन्स उभी आहे, वैकुंठ रथ आहे. त्याच्यानंतर आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त आणि शिवसेनेच्या वर्धापन दिनानिमित्त पॅथॉलॉजी लॉज या, या लॉब या ठिकाणी त्यांनी उघडलेली आहे. ज्याची गरज आहे, जे समाजाला पाहिजे आहे ते करण्याचं काम बंडूभाऊ आणि वैशालीताई करते. त्याला सर्व साथ देत आहे सगळे शिवसैनिक. आज आपण बघितलं की राजकारणाचा चिखल झालेला आहे, कोण कुठल्या पक्षात जाईल सांगता येत नाही. आज आम्ही या ठिकाणी सगळे बसलेले आहे, त्यातले कोण कधी कुठं जाईल ते सांगता येत नाही. लोकांचा भरोसा राहिलेला नाही. आणि म्हणून अशा टायमाला मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी स्थापन झालेली शिवसेना ही एकमेव मराठी माणसाची संघटना, एकमेव एकमेव पक्ष आहे. किती जणांनी तोडला.
Team news today Nashik.